Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जर असा खड्डा असेल तर लोकांनी येण्या जाण्याचा प्रवास कसा करायचा? आणि तसं बघायला टोल प्रशासन रोज दररोज चोवीस तास लोकांकडून, जनसामान्य जनतेकडून टोल घेतं. ते टोल कशासाठी घेतं? टोल घेऊन त्यांना सोयी सुविधा देतं का? रोड प्रशासनाच्या रोड प्रशासन या रस्त्याची काळजी घेतं का? तर नाही मित्रांनो. त्यामुळे आम्ही रोड प्रशासनाचा निषेध म्हणून आज या
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर लोक लोक महाराष्ट्र चॅनल आपल्यासोबत आहे. मी सध्या आहे मोहोळच्या बरोबर मध्यवर्ती ठिकाणी. या ठिकाणी या ठिकाणी ब्रिजच्या एकदम बाजूला आहे. बाजूला त्या साईडला बघितलं तर सुप्रसिद्ध हॉटेल लोकसेवा हॉटेल आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महामार्गाचं जे हायवे रोड आहे त्या रोडच्या बरोबर मधमोध आज खूप दिवसापासून आणि महिन्यापासून एक खड्डा पडलेला आहे. पण इथला कुठलाही अधिकारी या ठिकाणी येऊन पाहतात, पण इथं कोणी खड्डा बुजवत नाही. तर ह्या अनेक संघटनेच्या यांनी या ठिकाणी झाड झाड लावण्याचा या, या ठिकाणी संकल्प केला आहे. नेमकं याच्या मागचं कारण काय असणार आहे आपण यांना विचारणार. काय सांगाल, काय या ठिकाणी मी आज झाडे रोपण केलं?
आम्ही उभा आहे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर. हा सर्व्हिस रोड आहे मित्रांनो. तर या सर्व्हिस रोडवर तब्बल आता आम्ही हा खड्डा मोजलाय टेप लावून. तर या खड्ड्याची लांबी आहे नऊ फूट आहे आणि रुंदी म्हणलं तर साडेपाच सहा फूट रुंदी आहे आणि खोली म्हणलं तर अर्धा फूट ते फूटभर अशी खोली आहे. तर मित्रांनो, जर असा खड्डा असेल तर लोकांनी येण्या जाण्याचा प्रवास कसा करायचा? आणि तसं बघायला टोल प्रशासन रोज दररोज चोवीस तास लोकांकडून, जनसामान्य जनतेकडून टोल घेतं. ते टोल कशासाठी घेतं? टोल घेऊन त्यांना सोयी सुविधा देतं का? रोड प्रशासनाच्या रोड प्रशासन या रस्त्याची काळजी घेतं का? तर नाही मित्रांनो. त्यामुळे आम्ही रोड प्रशासनाचा निषेध म्हणून आज या खड्ड्यामध्ये आंब्याचं झाड लावलंय. तर आम्ही जर रोड प्रशासनाने खड्डे नाही बुजवले तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही जे पाकणीपशे जे कार्यालय आहे रोड प्रशासन, त्या कार्यालयासमोर आम्ही मोठं तीव्र असं आंदोलन करू.
याच्यापूर्वी तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता का?
हो, आम्ही देखील पत्रव्यवहार केला. तसंच मोहोळमधील अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनी पत्रव्यवहार केला, आंदोलन केली, परंतु रोड प्रशासनाला जाग आली नाही. त्यामुळे आज आम्ही रोड प्रशासनाला जागा करण्यासाठी हा निषेध म्हणून झाड लावलेला आहे.
पण ह्या ह्या मेन रोडवरती अनेक प्रकारे प्रकार ठिकाणी खड्डे आहेत, पण ह्या लोक टोल माफ टोल माफ केले जाते का?
नाही ना, टोल माफ केला जात नाही. उलट टोल जबरदस्तीने वसुली केली जाते आणि टोल वसूल करून देखील कोणतीच रोड प्रशासनाने लोकांना सोयीसुविधा देत नाही. त्याचबरोबर हा खड्डे बुजवणं त्यांचं कर्तव्य असून हे खड्डे बुजवत नाहीत आणि या खड्ड्यांमुळे अनेकांचा जीव गेलेला आहे, अनेक अपघात झालेले आहेत आणि भविष्यात देखील अपघात होऊ शकतो. नऊ नऊ फुटाचे लांबीचे खड्डे आहेत, म्हणजे अर्धा सर्व्हिस रोड खड्ड्यानंच आहे.
जे टोल नाकावाले आहेत ते ते नियमावलीप्रमाणे काम करतात का?
नाही, नाही.
त्यावर तुमचे काय आक्षेप असणार आहे?
आमचे आक्षेप म्हणलं तर रोड प्रशासनानं रोड जसा रोडवरचा अ, लोकांचा टोल घेतला जातो तसं लोकांना सोयीसुविधा देणं गरजेचं आहे. आणि जर रोड प्रशासनाने याबाबत अ, कर्तव्यात कसूर केलं तर आम्ही या अ, टोल प्रशासनावर फौजदारी कारवाई करता येते का या संदर्भात अ, पत्रव्यवहार करणार आहोत. तसंच येणाऱ्या काळात जर रोड प्रशासनाने काळजी नाही घेतली तर आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाद, आपलं हायकोर्टमध्ये दाद मागणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.